इंदवी स्वराज्याचे संस्थापक जगाच्या पाठीवरचे एकमेव झाले ते झाले छत्रपती शिवरायाला वंदन, वंदन करतो वंदन करतो अद्य क्रांतीवी राजे उमाजी नायकांच्या समोर नतमस्तक आहे मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि माझं वंदन आहे दोषाही अण्णाभाव भाऊ ना आहे त्या दोघे आजच्या ह्या जनसमान यात्रेचे देशाचे नेते आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते माझे हिवाळ्याचे मित्र नानाभाऊ शितोळे साहेब पुरोगामी संघटनेचे राज्याचे अध्यक्ष आपल्या तालुक्याचे एक तरुण नेते आदरणीय बाबासाहेब देशमुख आंबेडकरवादी चळवळीतील इले स्पष्ट वक्ता आदरणीय सुबैद बनसोले जिल्हाध्यक्ष आणि माझा लहान भाऊ दत्ता सवाल व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी बहोद भाचं नेतृत्व करणारे उमेश चव्हाण साहेब जमलेल्या माझ्या रामोशी समाजातील माता भगिनी आणि <coughs> आज या ठिकाणी नरवीर उमाजी नाईक यांची आपण जयंती साजरी करीत आहोत काही खंत काही कथा नानाने बोलून जातो जाहीरित्या मी कहोर करतो आणि स्पष्ट शब्दात आपण काही होते स्वीकारू की सर्वच रामोशी समाजातील तरुण नेते हे प्रभावी आहे आपआपल्या भागात आपल्या गावात प्रभावीपणे काम करत आहेत पण ते एकजुटीने एकत्र यायला अजूनही आपल्याला यश आलं नाही आपण नाना तुमची माफी मागून जाहीरित्या कबूल बोलतो नानाने या ठिकाणी प्रश्न मानला काहीचे विचार बाबासाहेबांचे आहेत काहीचे विचारावांचे आहेत काही माझ्या शाजी विचारांसाठी परंतु नाना स्पष्ट स्वच्छ सगळ्याला विचारायचं जे आले नाही त्यांना फोन करून विचार मी रामोशी समाजातल्या कुठल्याही नेत्याला माझं काम कर माझा गट घर म्हणून आजपर्यंत बोललो ना मी शपथ घेऊन या ठिकाणी सर काळा एक वंचित समाज आहे ज्यानं या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लढाई करण्याचं धाडस या भारत मातेच्या तलावळ पहिले केले ते राजे उमाजी प्रेरणा पुन्हा नानासाहेब टोपे ती आज नानांची मी पहिल्यांदा ना माफी मागतो ना फडणवीस साहेब नानांच्या मेळाव्याला येणार आणि नानांचा मला फोन आला होता की तुम्ही या कार्यक्रमात का मी नानांना होय म्हणतो परंतु मी लगेच फडणवीस साहेबांना फोन लावला की मला त्याच दिवशी वाळव्याला उमाजी नाईक यांच्या जयंतीसाठी बोलवलं आणि शितोळे साहेबांचा फोन आला तिकडे यायचं तुम्ही येणार मी काय करू त्यांनी मला सांगितले तुम्ही वाळव्याला जावा मी नाना हिकला मेळावा पार पडतो अनेक रामोशे समाजातील राज्यात काम करणारे नेते झाले मी कुणाचं नाव म्हणतो अनेक मोठ्या नेत्यांनी त्यांना आशीर्वाद दिले अनेक लाखा लाखाचे मेळावे वा झाले वाडव्यात मेळावा मोठा झाला बारामतीलाही मोठा मेळावा झाला तर समाजाच्या हाती काय पडत समाजाच्या हाताला जे काय पडलं ते फक्त आणि फक्त नाना शिकोळे यांच्या नेतृत्वाखाली मिळालं दुसऱ्या कोणत्याही नेत्याला ते बोलून देता आणि म्हणून नानांविषयी मला एक मनापासून वेगळा आदर आहे त्यांच्याविषयी माझ्या मनात सन्मान आहे हे धडपडत असताना शून्यात तिनक्या तिनक्या तिनक्यानं जसं चिमणी घरचं तयार सुंदर करते तसे नाना ना वाड्या वस्त्यावर जाऊन राम समाजातल्या तरुणांची संघटना उभा आज हे राज्यात सगळ्यात प्रबळ संघटना म्हणून काम आरोपांना आलेली आणि या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब फडणवीस साहेब यांच्याकडून अनेक प्रश्न बांधले लावलेले आता प्रश्न आपल्या सर्वांच्या समोर आहे तुम्ही अनेकांनी मागणी केली बाबासाहेबांनी मागणी केली नाना मी माझ्या ह्या बांधवांसाठी आनंदाची बातमी घेतली आज दुपारी चार वाजेपर्यंतच नरवीर उमाजी नाईक स्मारक भवन यासाठी एक कोट रुपये आपल्याला मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे ते चार वाजेपर्यंत तरी दिला राजीनामा माझा आत्ता फोन झाला अंगडे साहेबांनी हे म्हणजे सगळं लिहून तयार आहे फक्त सचिव साहेब जेव्हा लिहिले त्या लेखा मी सही घेतो दादांनी अनेक गेल्या तर दादा भरती मी नाही म्हणत नाही म्हणलो तर आम्हाला येताना शर्ट घालून ये नागरण जाताना घराकडे बने काय ऐकत नाही गचुरूला जाऊनच आमदारला मागायला जात लांब उभा राहतो त्याला दबाव वाटत काय वाटत नाही तुमची पण नाही नाही एकच ना काय ऐकत नाही मग बरं बाबा देतो कुठलं तुला कुठलाही रामोशी समाजातल्या नेत्याला मी कधीही जेवढी माझी ताकद आहे तेवढ्यात ताकतील ही चळवळीला देतो मी उपकारा जो उजना अजिबात तुम्हाला चळवळ पुढे जाईल त्या समाजाची दुःख तुम्हाला जेवढी जाणीव आहे तेवढीच आम्हालाही जाणीव आणि सोडव दादानी सांगितलं की पाटील देशमुखांनी गट पाठ दादा मी पाटील आहे पंधराशी शाहू महाराजांच्या विचाराचाही पाटील आहे एवढं तुम्ही लक्षात ठेवा या ठिकाणी मी गट तट पाटाराचा नाही गट माणूस मी आज या फोन केलाय बंडिशेगोवात आजाव संपली तर आपण बोलायला फोन केलाय असे तुमचे सगळे कार्यकर्ते घ्या सांगूयात या या करते नाना येणार आहे काय वेगवेगळे प्रश्न आहेत आम्ही सोडवू समजुती घालू समाजाची एकजूट हीच आपली शक्य आहे तुमची जेवढी एकजूट होईल तेवढेच नाना शास्त्राच्या दरबारात आपले प्रश्न मार्गी असा मला विश्वास आहे आणि नेत्याचा शब्द आशिष असावा तर ते चळवळ पुढे जातात आज नाना येणार आहेत म्हणजे गट तट हेवे दावे भांड मारा दा मारे एका क्षणात बाजूला झुगारून दिले तमाम सांगोला तालुक्यातल्या रामोजी समाजानं आनंदानं वाजत गाजत त्या ठिकाणी उद्या जरी तुम्ही चिकवून जाणार सूर्यदा घेऊन जाणार आहे पाटलाचा मळा दीडशे एकराचा आहे तिथंच बांधाला बांध लावून दोनशे एकराचा रामोशी समाजाचा मळा माझ्या वडवडाने निर्माण केलाय दादा माझ्या गावातल्या रामोशी समाजाच्या प्रत्येक घरात दोनशे टाकापासून सातशे टाकापर्यंत ऊस घालवणारा माझा राबोशी समाज आहे रामोशी समाजाला आम्ही कधी वंचित ठेवलेलं आणि माझ्याकडे आलेला राबोशी समाज मी नव्वद लाख पाऊया राजकारणात अजूनही माझ्या गावच्या रामोशी समाजाची तुमच्याच कोणतीही तक्रारी आहे गेल्या दोन तीन महिन्यात माझ्या प्रचंड मोठा प्रसंग निर्माण झाला उमेद चव्हाण निष्पाप निष्कलंक आज माझं स्पष्ट मत पण त्याच्या प्रचंड मोठे संकट लादले गेले त्यात प्रचंड राजकारण झाली कुणी कुणी राजकारण केलं कोण कोण येऊन तिथं काय काय बोललो कुणी कुणी फोन काय काय केले सगळं मला माहिती दोषी असता उमेश चव्हाण पण मी सांगितलं असतो पोवार पोलिसांच्या गाडीत व्यानपणा करून कुटुंब त्याच एका तरुणाचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा अधिकार कोणालाही मी शेवटच्या क्षणा परिणेच्या सवार पाठीमागे हो उभा राहिलो कुठल्याही राजकारणाने विचार केला येथील पडत असतं जेवढून येत असतं हे काय माझ्या सातवीला पोहचले पडल्यावर शाहजी पाटील कधी हरत नसतो पटल्याला थाटात घराकडे जातात त्यामुळे त्याची मी काळजी करत नाही न्याय तिथं न्याय अन्याय अन्याय आज दादा बोलले ते आमच्याच कोण कॉन्ट्रॅक्टर नाही ना रामोई साव यांनी स्वतः पोर कॉन्ट्रॅक्टर बदलली बांधव देऊन बनवली कर कसं कसंय बघू आपण दहा दहा लाख पंधरा लाख वीस लाख आणि कामं देऊन त्याला कॉन्ट्रॅक्टर बनवले कामही त्याने मुंबई चव्हाण तीन काम केले त्याला स्टेज वर बनवून खरं बदल समाजातल्या प्रत्येक घटकाला शक्ती देणं ताकद देणे हे आपलं काम आज एक कोट रुपये नरवी उमाजी नाईक कोटी भवन साठी आज मंजूर होत आहे पण हे पाच कोटी पर्यंत याला पुन्हा दुसरा चार कोटीचा मी टाकतो मग ते पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात सुंदर राजे उमाजी नायकांचं स्मारक भवन त्या ठिकाणी उभा राहून त्याची जबाबदारी मी मनापासून घेते की पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही मी तुम्हाला वचन देतो नाना वचन देतो माझी नायकांविषयी मी फार बारकाई अभ्यास असते माझे भाऊ प्राध्यापक होते नेताजी पाटील जी, जी, जी त्या विषयाचे आणि या रामोशी समाजात सात ते अकराचा मळा असलेले महादेव गुरसे प्राध्यापक होते त्याला पी एच डी होते ती घरी आणता मी बी सी शेवटच्या वर्षाला शिकत शे होतो माझी वहिनी माझा भाऊ महादेव गोडसे मी असं बसलो आणि महादेव गोडसेना प्रश्न केला की मला पेश वि आहे सर मला कोणता विषयावर मी करा मला विषयाची निवड द्यावी <laughs> माझ्या भावान त्याला एका सेकंदा सांगितलं राजे उमाजी नायकांच्या जीवनावर तू पेश कर की तुझं कर्तव्य आहे कारण तो रामोशी समाजाच्या मळ्यात तुझा मला आहे तू त्या ठिकाणी हे कर्तव्य प्रामाणिकपणाने पाहणार पार। आज माझ्या गावचा महादेव घोगेचा प्राध्यापक रिटायर झाला तर त्याला पीएचडी डॉक्टरेट मिळाली की राजे उमाजी नाईक यांच्या जीवनाच्या प्रबंधावर मिळाली आणि त्यामुळे मी एवढ्यासाठी सांगतो की तो अभ्यास करत असताना माझ्या शिष्याच्या गप्पा मारताना मला उमाजी नायकांच्या जीवनातले अनेक बारकावे ऐकायला मिळाले आणि मी जोडबड होतो त्या काळात उमाजी नायकांनी जेवढं मोठं धाडस केले तेवढी जिद्द बांधली आणि संपूर्ण जगाच्या पाठीवर राज्य असलेल्या इंग्रजांविरोधात लढा देण्याची पहिली सर्व उभा तुम्हाला ही गो गोष्ट तुम्हा सर्वांना अभिमानाची आहे नानांच्या बरोबर आम्ही आहोत नाना तुम्ही जबाबदारी टाकता मी पार पाडतो पण मी एक तुमचा कार्य करताय समजा मी काय आमदार मोठा मिठा काय नाही मी तुमचा कार्य करताय तुमच्याविषयी माझ्या मनात फार मोठा आदर आणि वेगळ्या भाऊ आहे तुम्ही सांगाल ती जबाबदारी शासनाच्या दारात माझी पद्धत नाना काम करायला आहे फडणवीस साहेबांच्या समोर तुमचा विषय माझा चांगला झालेला तुम्ही कधी बांधून काय मागितलं नाही दादा सोबत दादा फोन राहू दे मागत आहे पाया पडून मागितलं का कुठल्याही पत्रावर सही मिळत असते मला काम द्या त्यामुळे ही जे आता वीस कोटी येणार आहे त्यात एक कोटी आपला इथं निधी नव्हता निधी संपलेला आहे नागरिक नगर विकास खात्याला दोन वेळा एका दिवसात मुख्यमंत्री साहेबांना भेटून करायचं नाही शब्द दिला शब्द तर मी कुणाला दिलाच नव्ह शब्द दिलाय सगळी माझ्या आगाव पडते पडते सई मारा <laughs> काम करताना अहंकाराने घर वाचला आवाज जनतेचे सेवक म्हणून कुठल्याही पदावर असेल तर काम करायची म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना सांगितलेलं <laughs> म्हणून आमदार का खासदार काही मानाची पदं नाही जनसेवेची पदं आहेत हे पहिल्या भाषणातच दिल्लीच्या संसदेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला विचार आहे तो विचार घेऊनच आपण पुढे जायचा आहे नानाच्या जा जनसंवाद यात्रेला माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा नानाची जबाबदारी माझ्यावर हा त्यांचा मोठा मोठेपण स्मारक होतंय स्मारका पुढं मोठा कोरोना पुतळा आपण सगळे मिळून पार पाडू काळजी करायचं कारण नाही शंभर टक्के काम मुंबईला एक दोन हेरपाट मारलं का तेवढं जुळतंय आपण पुतळा करून टाकू नानाने पिक्चर हाती घेतला नाना फडणवीस साहेब त्याला खंबीर यायची याची जाणीव म्हणा पण फुल नाही फुलाची पाकडी म्हणून त्या चित्रपटासाठी तुमच्या हातात मी अकरा लाख रुपये देणार आहे तुम्ही त्या चित्रपटाला पेपर्शन द्यावे अशी माझी विनंती आहे तुम्हाला आणि नानाने आहे एक जिल्हा परिषद एक पंचायत समिती एक राहिले त्याचे एक नगरसेवक ही तीन पद माझ्या हातात आहेत मी करू शकतो मी शंभर टक्के त्याला यश म्हणून तुम्ही आज तुम्हाला देतो मार्केट कमी खरेदी विक्री सगळं सुध म्हणा ह्या बाबा तिकडे काय पाला तिकडे योगी योग्य जरा जरी तिथे गेलो बघा कशाला त्यामुळे आपण बाबासाहेबाकड टाकू बाबासाहेबांकड करून घेऊ आपण ह्या दोन तीन ठिकाणी माझ्या बाजूमध्ये महायुतीचे उमेदवार मग ती कमळावास धनुष्य बनाव नावास तीन उमेदवार ब्राह्मण समाजाचे वेगवेगळ्या पदावर उभा करणं निवडून आणणं ही जबाबदारी आज मानाच्या समोर मी स्वीकारतो आणि माझे दोन शब्द संपतो जयंती बीएन जनमत सब्सक्राइब करा लाईक करा शेअर करा अपने हक्का अपल न्यूज